सर, या विषयावरती वारंवार कोणीतरी विधानं करतात, नंतर माफी मागतात, निषेध करतो, आपण मोर्चे काढतो, पण यावर आपली पुढची भूमिका नेमकी ठोस काय असेल किंवा पुढची वाटचाल काय असेल?
नाही, यांची मानसिकताच ढासळलेली आहे. वारंवार हे लोक जाणीवपूर्वक अशा चुका करतात, म्हणून चुकीला माफी नाही म्हणजे नाही. मग राहुल सोलापूरकर असो नाही तर अन्य कुठलाही ब्राह्मणवादी आर एस एसच्या ढाबळीतला कोणीही कार्यकर्ता असो, हे जाणीवपूर्वक केलं जातंय असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे. म्हणून राहुल सोलापूरकरवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, राजद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. तात्काळातल्या तात्काळ राहुल सोलापूरकरला अटक झाली पाहिजे, नाही तर महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी याचे हे स्वीकारून तात्काळ राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी या चॅनलच्या वतीने करतो. महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या ठिकाणी मागणी करतो.
मी राकेश सूर्यवंशी, आपण पाहता LokRaja बातमी समतेची. तर आता आपण पाहतो की अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी शिवाजी महाराजांच्या आग्रा सुटकेवर एक वादग्रस्त विधान केलेलं आहे. ते असं बोलले की शिवाजी महाराज जे आग्र्याहून सुटले ते त्यांनी औरंगजेबाला त्यावेळेस लाच देऊन तिथून आले होते. तर याबद्दलच आपण बोलणार आहोत. आपल्यासोबत आहेत अविनाश मोहिते, पुणे शहर अध्यक्ष संभाजी ब्रिगेड. सर, नेमकं काय भूमिका आपली?
सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. पहिल्यांदा आपल्या LokRaja चॅनलच्या सर्व सबस्क्रायबरांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. बांधवांनो, हा जो विषय आहे हा खूप संवेदनशील असा विषय आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या विषयाची मोठ्या प्रमाणात चर्चा केली गेली. अनेक समाजकारण्यांनी, अनेक कार्यकर्त्यांनी, अनेक राजकारण्यांनी यावरती आपलं विश्लेषण केलेलं आहे, आपलं मत मांडलेलं आहे. तरीसुद्धा लेट पण थेट या विषयाला हात आपल्या LokRaja या चॅनलने घातलेला आहे. म्हणून पहिल्यांदा विश्लेषकांचं सुद्धा मला या ठिकाणी स्वागत करावं असं वाटतंय, कारण हा महत्त्वाचा मुद्दा आहे, हा विसता कामा नये. कारण हा वारंवार छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान जाणीवपूर्वक या महाराष्ट्रामध्ये केला जातोय. छत्रपती संभाजी महाराज असतील त्यांनासुद्धा या ठिकाणी समोर ठेवून कशा पद्धतीने हिनवावं, कोणतीही गोष्ट करत असताना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहेत. ते आपले स्फू स्फूर्तिस्थान आहेत किंवा हा आपल्या जगण्याचा श्वास आहे, तो एक मंत्र आहे. हे पहिल्यांदा आपण सर्वांनी ध्यानात घेतलं पाहिजे. राहुल सोलापूरसारख्या अनेक समाजकंटकांनी छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती शिवराय असतील, संभाजीराजे असतील, जिजाऊ असतील यांना अपमानित करण्याची कुठलीही संधी सोडलेली नाही. म्हणून पाठीमागल्या काळामध्ये कोश्यारींनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केलेला होता किंवा भांडारकरवरती जी कारवाई संभाजी ब्रिगेडनं केली ती कशासाठी केली होती की जेम्स लेननी जे पुस्तक लिहिलेलं होतं आणि त्या पुस्तकाला बाबासाहेब पुरंदरे सारख्यांनी किंवा भांडारकर सारख्यांनी जी सामुग्री पुरवली होती आणि खोटा इतिहास जगासमोर मांडण्याचा प्रयत्न केला होता, ती विकृती आहे, ती मानसिकता जी आहे ती मानसिकता ठेचून ठेवण्याची आज वेळ आलेली आहे. म्हणून रा राहुल सोलापूरकर सारख्यांची धाडस होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलल्याचं कशा पद्धतीने बोलायचं, कुठला संदर्भ द्यायचा, इतिहास कसा तोडून मोडून सांगायचा, हे सांगणं काम कुणाचं आहे तर ह्या मनुवादी प्रवृत्ती असणाऱ्या लोकांचं, ह्या भटाळलेल्या आर एस एसच्या लोकांचं आहे असं म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही. पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, मासाहेब जिजाऊ यांचा चुकीचा इतिहास लिहिण्याचा, मांडण्याचा वारंवार कुठल्या जात या ठिकाणी प्रयत्न करते. काय एकाच जातीचे लोक या वारंवार या पुढे येतात. कोश्यारीसारखे आर एस एसच्या पगडीमध्ये सामील झालेले किंवा आर एस एसच्या ह्याच्यामध्ये शिकलेले सवरलेले राज्यपाल असलेले लोक जर अशा पद्धतीचा मनोवृत्ती विचार समाजापुढे मांडत असतील, लिहित असतील तर याचा समाजावरती कशा पद्धतीनं परिणाम होतोय हे सुद्धा समजा समाजावरती कशा पद्धतीनं परिणाम होतोय हे सुद्धा समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. बांधवांनो, आपण लहानपणापासून छत्रपती शिवरायांचा इतिहास ऐकतो, लिहितो, वाचतो, पण आज काय झालेलं आहे, आज समाज पुढारलेला आहे. आज काय करतोय, सोशल मीडियाच्या माध्यमातून हे सारं लहान वयातील मुलं ह्या सारं पाहत असतात, मग त्यांच्या मनावरती काय विपरीत परिणाम होतो. किंवा आज दोन हजार पंचवीसला जो इतिहास राहुल सोलापूरकरनी सांगितला, मांडला, तो इतिहास पुढे जाऊन पंचवीस वर्षानंतर लोकांना खरा वाटेल की नाही याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. म्हणून अशा प्रवृत्तींना ठेचणं आज गरजेचं आहे. इतिहास घडवला मावळ्यांनी, लिहिला मात्र मनुवादी कावळ्यांनी, म्हणून तो आपल्या सोयीनं लिहिला आणि सोयीनं मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज लाच घेऊन आग्र्यावरून सुटले. लाच कुणाला दिली तर औरंगजेबाला. औरंगजेब कोण आहे तर हिंदुस्थानचा बादशाह आहे. बादशाह कधी लाच घेत असतो का? तुम्हाला ते तर पटतंय का? हिंदुस्थानचा राजा कोण आहे तर औरंगजेब आहे. औरंगजेबाला लाच देण्याचं धाडस छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. त्यांच्या बायकोला लाच दिलेलं आहे. इथपर्यंत बोलण्याची मजल या टकलो हैवानाची जाती आहे. हा टकलो हैवान म्हणजे काय इतिहासकार आहे का? अनेक इतिहासकार म्हणजे इंद्रजित सावंत सर असतील, साळुंके सर असतील, यांनी आपल्या पद्धतीने इतिहास मांडण्याचा प्रयत्न केला आहे. छत्रपती शिवाजी महाराज हा हा मूलमंत्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील जी कारकीर्द आहे, जन्मापासूनची मृत्यूपर्यंतची, प्रत्येक दिवसाचा रोमांचकारी इतिहास आहे, हे विसरता कामा नये. आग्र्यावरून सुटका म्हणजे एक रोमांचकारी इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला का गेले?
त्यांच्यासोबत औरंगजेबांनी कसा व्यवहार केला, त्यांना ज्या राजसदरेमध्ये उभं केलं, त्यांना अपमानित केलं, मग छत्रपती शिवरायांना ते सहन झालं नाही. छत्रपतींना तिथून सुटका होऊ नये म्हणून त्यांच्यासोबत कशा पद्धतीने वेढा आखला गेला, त्यांना नजरकैदेत ठेवलं गेलं. छत्रपती शिवरायांना सुटण्यासाठी मेटीच्या पे पिट पिटाऱ्यामधून त्यांना पलायन केलं का त्यांनी गणवेश प वेगळा घालून त्या ठिकाणी त्या पालखीसोबत ते निघून गेले, हे अजून इतिहासामध्ये उलगडा झालेला नाही. परंतु छत्रपती शिवाजी महाराज त्या ठिकाणाहून सुटताना कुठल्या युक्त्या त्यांनी वापरल्या किंवा कशा पद्धतीचा गनिमी कावा त्यांनी त्या ठिकाणी केला, ह्या या टकलो हैवानाला माहिती आहे का नाही? प्रत्येक इतिहासाचा संदर्भ आहे, पुराव्यानिशी ते लिहिलं गेलंय. बकरेमध्ये त्याचा उल्लेख आला आहे, अनेक त्याचे पुरावे आहेत जे छत्रपती शिवरायांनी त्या ठिकाणी पाठवले, त्याचे काही हस्तलेख त्या ठिकाणी सापडलेले आहेत, ते कोल्हा को सोला कोल्हापूरमध्ये आहेत. त्याचा संदर्भ मिळता जुळता देणं गरजेचं आहे. इतिहासावर बोलण्याची मा धाडस राहुल सोलापूरकर आपण करू नये. आपला तेवढा अभ्यास नाही, आपल्या डोक्याला एक केसही शिल्लक राहिला नाही आणि राहिल्यास राहिलेले केससुद्धा संभाजी ब्रिगेड उपटून टाकल, हे लक्षात ठेवा. म्हणून बोलताना, चालताना, लिहिताना जरा वि छत्रपती शिवाजी महाराजांवरती बोलण्याचं धाडस राहुल सोलापूरकरनी करू नये. तेवढा तो मोठा नाही, तेवढा तो ज्ञानी नाही. तुम्ही वेदाचा पुराणयुक्त अभ्यास करायचा, कुठंतरी भाकड कथा, पुराण कथा तुम्ही मंदिरात जाऊन लोकांना येड्यात काढून सांगायच्यात. आज या महाराष्ट्रातला सामान्य शिवसैनिक, सामान्य शिवप्रेमी आज पूर्ण खवळलेला आहे. सोलापूरकर तुम्ही लक्षात घ्यायचं आहे आणि जे जे कुणी भटाळलेले आहेत त्यांनी सुद्धा हा विषय समजून घ्यायचा आहे. छत्रपती शिवराय जोपर्यंत या आकाशामध्ये चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत त्यांचा इतिहास कुणी झाकू शकत नाही, त्यांना वाकू शकत नाही, तो मोडीतही काढू शकत नाही. एवढं ते सामर्थ्यवान राजा त्या या धर्तीवरती होऊन गेलाय. एकही असा राजा नाही की जो साडेतीनशे वर्षे त्याचा इतिहास जिवंत ठेवला जातो. प्रत्येकाच्या मनामनात छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज आहे. नुसता छत्रपती शिवाजी हा जरी मूल मंत्र नुसता उच्चार केला ना तर तेहतीस कोटी देवांची फलटण बाद होते, ही गोष्ट लक्षात ठेवा. छत्रपती शिवाजी महाराज हा जगण्याचा श्वास आहे आमचा. आम्हाला खवळण्याचा प्रयत्न करू नका, आमची माती भडकवण्याचा प्रयत्न करू नका. राहुल सोलापूरकर तुमच्या डोक्यात भुस्सा भरलाय का मेंदू भरलाय लक्षात ठेवलं पाहिजे तुम्ही. तुम्ही छत्रपती शाहूजी महाराज यांची भूमिका पार पाडली, पण छत्रपती शाहूजी महाराज यांचा कुठलाही अंगातनं गुण तुम्ही घेतलेला नाही. तुम्ही फक्त स्वामी समर्थांची भूमिका करण्याच्या लायकीच्या तेवढं लक्षात ठेवा. तुम्ही भटाळलेले आहात, तुम्ही मनेवादी आहात, तुम्ही आर एस एसच्या पडळीमध्ये वाढलेले आहात, म्हणून तुम्हाला आज भांडारकरचा जो राजीनामा द्यायला लागलाय ना त्याच कारणानं, कारण भांडारकरवाल्यांना चांगलं माहिती आहे, पुन्हा कारवाई संभाजी ब्रिगेडला करायला लावू नका, लक्षात ठेवा. आज राहुल सोलापूरकर पोलीस बंदोबस्तामध्ये राहत असतील, पण कायमस्वरूपी राहुल सोलापूरकरांना पोलीस बंदोबस्त हे सरकार देऊ शकत नाही. या महाराष्ट्रात तुम्हाला फिरायचं आहे, या महाराष्ट्रात तुम्हाला चालायचं आहे, या महाराष्ट्रात तुम्हाला राहायचं आहे. जर सही सलामत राहायचं असेल, राहिलेलं आयुष्य चांगल्या पद्धतीनं काढायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, माँसाहेब जिजाऊ आणि महापुरुषांवरती तुम्ही बोलण्याच्या पात्रतेचे नाही, तुम्ही बोलू नये अशी परखड भूमिका या आपल्या चॅनलच्या वतीनं आज या जनतेसमोर मी मांडत आहे.